नमस्कार, जोगेश्वरी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकताच निवडणुकीचा बिगुल वाजलाय. सर्वत्र उमेदवार आपापल्या परीने सर्वांचे प्रयत्न सुरू आहेत. आपण आज आलो आहोत प्रभाग क्रमांक 15, पुण्यातील मांजरी केशवनगर 17.5 नळी शेवाळवाडी भागात. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार देवेंद्र सुरेश भाट आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते, नमस्कार.
खूप वर्षानंतरच म्हणता येईल, 2017 नंतर 26 मध्ये आता ह्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय. ही निवडणूक तुम्ही कशा पद्धतीने पाहताय?
आता ही जी निवडणूक आहे मॅडम, सर्वात प्रथम मी जोगेश्वरी न्यूजचं आभार मानतो की त्यांनी आज मला एक व्यासपीठ तयार करून दिलं आणि ही निवडणूक जनसामान्याचा आवाज हा महानगरपालिकेत पोहोचवण्यासाठी ही निवडणुकीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
सध्या या भागामध्ये आता ट्रॅफिकचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, तो हा प्रश्न तुम्ही कशा पद्धतीने सोडवणार आहात?
केशवनगर भागामध्ये ट्रॉफिकचा समस्या इतकी गंभीर झालेली आहे की ऍक्च्युली बघायला गेलं तर प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की लोकांनी अतिक्रमण पुढे केलेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेच्या जागा असतील आणि काही पत्र्याचे शेड वगैरे, म्हणजे काही लोकांनी जाणून बुजून पत्र्याचे शेड हे करून ते उभे केलेले आणि शक्यतो ते शेड काढून रोड मोठे करण्याचा पहिला प्रयत्न माझा असणार आहे.
आणि या भागामध्ये पाहता पाण्याची समस्या एक मोठ्या प्रमाणात आहे. महिलांचा यासाठी खूप जास्त प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. पाण्याचं कमी प्रेशर आहे, तर तुम्ही या प्रकारे पाण्याचं नियोजन कसं करणार आहात?
आम्ही सत्ता नसतानाही पुणे महानगरपालिकेवर मोर्चा नेऊन आम्ही या ठिकाणी 4 पाण्याच्या टाक्या या मंजूर केलेल्या आहेत. त्या नगरसेवक कुणी होऊ, पण ह्या 4 टाक्याचं काम हे मला वाटतं आता प्रगतीपथावर आहे. ह्या एका महिन्याच्या आतमध्ये काम चालू होण्याची शक्यता आहे.
आणि हे सगळं पाहत असताना महिला सबलीकरण हा सर्वात एक महत्त्वाचा मुद्दा येतोय पुण्यात. पुण्यात आता बऱ्याचशा गँग आहेत, त्यामुळे महिलांचं आरोग्य म्हणा, महिला सुरक्षितता ही फार मोठ्या प्रमाणात धोक्यात आली आहे. तर हा एक प्रश्न तुम्ही कशा पद्धतीने या भागात सोडवणार आहात?
या भागामध्ये शक्यतो कोयता गँग असेल, काही असे उडानटप्पू पोराप्रमाणे उडानटप्पू जे लोक असतात त्या प्रमाणे लोक एक फिरत असतात. यांच्यावर जर पोलिसांचे चौकीमधील पोलीस वाढवणे आणि काही ठिकाणी छोट्या छोट्या पोलीस चौक्या उभे करणे आणि महिलांची सुरक्षा कशी करता येईल याकडून याबद्दल लोकांकडनंही आपण समजून घ्यावं की काय काय महिलांना लागतंय, त्यांचे उपाययोजना काय करता येईल, हे याचाही विचार, त्यांचा विचारही आपण करणार आहोत.
महिला आरोग्याबाबत काय उपाययोजना असतील या निवडणुकीत?
आज केशवनगरमध्ये 40 वर्ष प्रस्थापितांची सत्ता असताना सुद्धा त्यांना एक सुद्धा शौचालय उभा करता आला नाहीये. आम्ही जागोजागी महिला शौचालय असतील, नाना नानी पार्क असतील, ऑक्सिजन पार्क असतील, अशा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात मांजरी असो, केशवनगर असेल, 17.5 नळी असेल, शेवळवाडी असेल, या ठिकाणी आम्ही सर्व ठिकाणी हे पार्कचं आणि क्रीडांगण लोकांसाठी, आज महिलांसाठी क्रीडांगण नाही ना, आणि फिरणं ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नाही, अशा काही सगळ्या गोष्टी आम्ही हे निवडून आमच्या अजेंड्यामध्ये आहे आणि आम्ही निवडून आल्यानंतर हे 100% पूर्ण करणार आहोत.
आता एक शेवटचा प्रश्न, प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
मी प्रभागाच्या नागरिकांना एवढीच एक विनंती करेल की ही जी लढाई आहे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आहे. माझ्या बाजूने जनशक्ती आहे आणि बाकींच्याकडे धनशक्ती आहे. पण 100% सांगतो मी, केशवनगर, मांजरी आणि 17.5 आणि शेवळवाडीची जनता ही जनशक्तीच्या बाजूनेच उभे राहणार आहे, एवढे बोलतो आणि धन्यवाद.
धन्यवाद, आपण आलात. आम्हाला तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.